नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा तीस नोव्हेंबर प्रोममध्ये चारू म्हणते, मी आहे भुवनेश्वरी. भुवनेश्वरीचा लबाडपणा समोर आल्यानंतर सगळे शॉक होतात. अक्षर म्हणते, खेळ संपलाय तुमचा, मी ॲक्शन घेणार तुमच्यावर, पोलिसांना बोलावणार आणि तुमच्यावर फसवणुकीची केस टाकणार. भुवनेश्वरी म्हणते, तुम्हाला काय करायचं ते करा, आम्ही समद भोगायला तयार आहोत. फक्त तुम्हाला एकच सांगतो, प्रेमात आणि युद्धात सगळं माप असतंय. पण अधिपतीला भुवनेश्वरीचा खूप राग येतो. तो रागाने तिच्याकडे बघत असतो. चारच म्हणतो, प्रेम आणि तू, तुला कळतं का प्रेम काय असतं? तुला तर फक्त लबाडपणा, फसवणूक, स्वार्थीपणा एवढंच येतं. अधिपती, मी तुला सांगत होतो पहिल्यापासून ही बाई खूप लबाड आहे, पण तू माझ्यावर कधीच विश्वास ठेवला नाही. आता घे, तुझ्यासमोर सत्य आहे. अरे हिने चारू बनून सगळ्या घराला फसवलं. तू तिच्यासाठी वनवन फिरत होता आणि मस्त घरात राहून तुझी मजा बघत होती. तू बघितला का तिचा हट्ट? तिला चारू बनून आई पण मिळवायचं होतं, तिथं पण तिला तुलाच झुकवायचं होतं. अरे तिने तुला हातातलं खेळणं करून ठेवलं, खेळणं. ती पाहिजे तशी तुझ्याशी खेळते आणि तुला असं नको वाटून देऊ की तुझी खोटी शपथ घेतली नाही. हिच्यात पण हिचा काहीतरी प्लॅन असणार, कारण तिला माहिती आहे बाजा समोर आला की तिचं नाव येणार, म्हणून तिने तुझ्यावर प्रेम दाखवलं. पण विसरू नको, ते अक्षराला वेडं करत होती. आता मात्र अधिपतीचा पूर्ण चेहरा बदलतो. तुम्हाला काय वाटतं, अधिपतीने भुवनेश्वरीला माफ करायला हवं की नाही हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.